त्याच्या आईबद्दल की अरे यार, तुला ना कदर नाही आहे, तुझी आई किती गोड आहे टाईप्स करते की जरा थांब, असं नको वागू असं. सो मला असं वाटतं की प्रत्येकाला एक शिप्रासारखी मैत्रीण मिळावी हे नक्की वाटेल फिल्म बघून. I think प्रत्येक आईची हीच कंप्लेंट आहे, माझ्या आईची पण हीच कंप्लेंट आहे, रिप्लाय करत नाही, फोन उचलत नाही, हीच कंप्लेंट आहे. आता आम्ही तरीही नवरा बायको असलो तरी मला असं वाटतं मैत्री ही महत्त्वाचीच आहे. आता 4 वर्ष होतील आमच्या लग्नाला, पण आम्हाला असं वाटतच नाही, कारण आम्ही also because we are good friends. मला करायचं होतं म्हणून ते मी केलं, माझी गरज नव्हती ती. सो प्रतीकबरोबर राहणं माझं चॉईस आहे. म्हणजे असं नाही आहे की मला कोणी सांगितलं नाही की आता काय लग्न झालं तर आता राहा वगैरे, असं काही नाही.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. Uttar हा मराठी चित्रपट येतोय आणि या चित्रपटाच्या माध्यमातून Hrutaला मी प्रश्न विचारते सध्या. Hruta, कशी आहेस? माझा पहिलाच प्रश्न आहे.
मस्त, आत्ताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि ट्रेलर खूप छान झाला आहे. So I am really excited actually की आता रिस्पॉन्स काय आहे सोशल मीडियावर मला ते बघायचं आहे. So I am very very excited.
बघायला गेलं तर यामध्ये आई मुलाची भूमिका आहेच, पण ट्रेलरमध्ये बघितलं तुझी एकदम अशी आत्तापर्यंतच्या चुलबुली भूमिका होत्या, पण ही Hruta काहीतरी वेगळी वाटते आम्हाला. आणि फुलपाखरूपासून सर्वजण म्हणजे अगदी तरुणाई तुझ्या प्रेमात होते आणि मला वाटतं या चित्रपटानंतर अजून जे मॅच्युअर प्रेक्षक असतील ते सुद्धा तुला जोडले जातील. या चित्रपटामध्ये काम करत असताना तुझ्या भूमिकेबद्दल तुला काय वाटलं, काय एक्सपिरियन्स होता?
सो शिप्रा हे कॅरेक्टर परफॉर्म केलं आहे मी इथे, म्हणजे निभावलं आहे. तर इंटरेस्टिंग आहे, म्हणजे thanks to Kshitij sir actually, की त्यांना असं वाटलं की अशी शिप्रा दिसेल की थोडे ब्लू केस केलेले आहेत, थोडे हायलाईट्स केले आहेत. आणि मग कारण आणि लाईक you sed, तू खूप करेक्ट बघितलंस ट्रेलरमध्ये की खूप इंटेन्स सीन्स आहेत आणि ती ॲक्च्युली जेनझी असली ना तरी ती ॲक्च्युली थोडी ओल्ड स्कूल आहे. म्हणजे ती मिलेनियल पण आहे, ती जेनझी पण आहे, असं ती मधल्यामध्ये अडकली आहे आणि ती काहीतरी पूर्ण फिल्मभर तिचं काहीतरी शोधणं चालू आहे ते. आणि सतत आपल्याला जसं वाटत असतं ना की अरे आपल्या मित्राची आई किती कूल आहे, ती आपली आई का नाही आहे, हे आपल्याला सतत प्रत्येक ग्रोईंग इयर्समध्ये वाटतं. तसंच शिप्राला वाटतं एक्झॅक्टली निनाद आणि त्याच्या आईबद्दल की अरे यार, तुला ना कदर नाही आहे, तुझी आई किती गोड आहे टाईप्स. सो आणि ती तिच्या पर्स्पेक्टिव्हने, तिच्या ह्याने निनाद आणि त्याच्या आईची गोष्ट बघते, जे खूप इंटरेस्टिंग पर्स्पेक्टिव्ह आहे. किंवा वेळोवेळी त्याला सांगायचा प्रयत्न करते की जरा थांब, असं नको वागू असं. सो मला असं वाटतं की प्रत्येकाला एक शिप्रासारखी मैत्रीण मिळावी हे नक्की वाटेल फिल्म बघून. आणि I am just glad, कारण ही गोष्ट सांगणं लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे खूप, कारण आपण आईला असं कायच म्हणजे असं ठरवून कधीच आपण तिच्यासाठी काही करत नाही. सो ह्या निमित्ताने हे नक्की होईल की आई मुलाचं अंतर कमी होईल त्यांच्यामधलं, किंवा आई मुलीमध्ये जे खूप अप्स अँड डाऊन जे असतात ते थोडंफार तिला कळेल की आपण एवढं ग्रँटेड नाही. म्हणजे कामात जरी असलं तरी आपल्या डोक्यात विचार असतो, maybe we don't act on it, पण विचार असतो. कारण I think प्रत्येक आईची हीच कंप्लेंट आहे, माझ्या आईची पण हीच कंप्लेंट आहे, रिप्लाय करत नाही, फोन उचलत नाही, हीच कंप्लेंट आहे. पण असं कधीच होत नाही की की आपण पण एक I agree, ते तर डेफिनेटली होतं की तिलाच बिचारीला रिप्लाय करायचा राहून जातो, कारण बॅक ऑफ the mind आपल्याला हे असतं की ती समजून घेईल.
सो I feel की असं प्रत्येक आईसाठी म्हणजे क्षितिज सरांनी खूप आउटस्टँडिंग फिल्म लिहिली आहे आणि I am just sure, I am actually मला माहिती आहे की आवडेल.
रेणुकाताई पण मगाशी म्हटली की हा चित्रपट बघून गेल्यानंतर ना तुम्ही तुमच्या आईला घट्ट मिठी माराल. हा चित्रपट ज्यावेळेस शूट होत होता त्याच्यानंतर तू घरी जाऊन आईला मिठी मारलीस काय, गप्पा मारलीस?
सो आता तर लग्न झालंय माझं, त्यामुळे मी आईबरोबर राहत नाही. <laughs> मी आणि नवरा राहतो, त्यामुळे आणि मी तेव्हा खूपच गडबडीत होते, म्हणजे डेफिनेट. बट म्हणजे मला असं वाटतं की मी आईला असं सतत सांगत नाही की माझं तिच्यावर किती प्रेम आहे, पण ते I think थोडं ॲक्शन्समधून कळत असेल, कारण मी फार असं मला पटकन बोलून एक्सप्रेस करणारी मी नाही आहे.
प्रेम आहे.
तर I am sure, पण ती एक आहे की ती कुठलीही आपल्या स्क्रीनिंगला वगैरे आली की पहिली नजर आपली आपल्या आईवडिलांकडेच असते की अरे त्यांचं व्हॅलिडेशन आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, बाकी ठीक आहे, म्हणजे असं होतं. त्यामुळे I am just waiting की ती हे कधी बघेल आणि I am just excited.
Kshipra आणि Hrutaमध्ये काही साम्य वाटतंय का तुला?
काहीच नाही. मला असं वाटतं की एक गोष्ट साम्य असू शकतं, ते म्हणजे I think खूप विचारी आहे ती, तर ते मी आहे. I also overthink, she doesn't overthink, पण ती अत्यंत विचारपूर्वक, म्हणजे विचार करून वागणारी, जे I feel is very nice.
वागणारी.
नाही अदरवाईज मी तिच्यावरती अजिबात नाही, म्हणजे ती तिला जे वाटतं ते ती करते, म्हणजे ते जे वाटतं ते ती बोलते आणि ती खूप फिजिकली एक्सप्रेस करते तिचं प्रेम, जे मी डेफिनेटली नाही नाही नाही.
<laughs> एक शेवटचा प्रश्न असा की मित्र म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात आपला जो नवरा असतो तो सुद्धा मित्रासारखा असावा असं वाटतं, आणि आता ही भूमिका अभिनय सोबत करत असताना एक मित्र म्हणून आपण जे सल्ले देतो किंवा ज्या गप्पा मारतो, शेअरिंग करतो, तसं कधी तुझ्या नवऱ्यासोबत तुझं होतं का? म्हणजे मित्राचे जे नातं असतं ते?
हा, माझा नवरा माझा मित्रच आहे. म्हणजे आम्ही, मला असं वाटतं आत्ता आम्ही नवरा बायको आहोत, नाही तर आम्ही तरीही नवरा बायको असलो तरी मला असं वाटतं मैत्री ही महत्त्वाचीच आहे.
असायला.
कारण म्हणजे ॲक्च्युली आम्ही असं खूप वेळा बोलतो की आता 4 वर्ष होतील आमच्या लग्नाला, पण आम्हाला असं वाटतच नाही, कारण आम्ही also because we are good friends, we good friends, we are best friends actually. म्हणजे मला त्याच्याशी जाऊन गप्पा मारायला खूप आवडतात, खूप आवडतं. म्हणजे माझा आउटडोअर शूट असेल तर माझा अर्धा मूड ऑफ याच्यामुळे होतो की आता मी हॉटेलमध्ये एकटी असणार आहे का, शिट, आता मी काय करू. कारण I really like at the end of the day, see, पूर्ण दिवसभर तुम्ही काम करा, पण at the end of the day I have to go home and I have to meet him. So ते मैत्रीशिवाय पॉसिबल नाही. आणि मला जेन्युअनली कायम असाच पार्टनर हवा होता ज्याच्याशी मी गप्पा मारू शकेन आयुष्यात. बाकी आत्ताच्या मुली खूप इंडिपेंडंट आहेत, अजिबात फिनान्शियली डिपेंडंट नाही आहेत त्यांच्या पार्टनरवर. सो त्यामुळे बीइंग विथ प्रतीक किंवा बीइंग मॅरिड ही माझी, म्हणजे काय म्हणतात त्याला, मला करायचं होतं म्हणून ते मी केलंय, माझी गरज नव्हती ती. सो प्रतीकबरोबर राहणं माझा चॉईस आहे. म्हणजे असं नाही आहे की मला कोणी सांगितलं नाही की आता काय लग्न आलं तर आता राहा वगैरे, असं काही नाही. सो आणि मला असं वाटतं हे ओनली पॉसिबल आहे जेव्हा ते दोघांकडून तेवढंच असतं आणि म्हणजे मैत्री जास्त आहे आमच्यात. सो या.
Hruta, मला वाटते प्रतीक गुड लिस्नर चांगला असेल, कारण इतक्या छोट्या वेळात खूप बोललीस तू.
मी खूप बोलते. हो, मी खूप बोलते. तो खूप ॲक्च्युली तो पण खूप बोलतो आणि आम्ही दोघंही आणि he is a better listener I feel. तो खूप छान ऐकतो, म्हणूनच कदाचित मी एवढं बोलत असेल.
खूप गोड वाटलं आणि इतक्या कमी वेळात इतकी भरभरून बोललीस Hruta, तुला भरभरून शुभेच्छा.
Thank you.
प्रेक्षकांना काय सांग?
12 तारखेला, 12 डिसेंबरला आमची फिल्म येते Uttar. नक्की बघा, I am sure तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्लीज आईला घेऊन जा. दरवेळी असं होतं की आई म्हणते की काय मला फिल्मलाच घेऊन जाता येत नाही किंवा आपण एकत्र काहीच बघत नाही. सो ही फिल्म त्याच्यासाठी आहे. आईला घेऊन जा, आजीला घेऊन जा, मावशीला घेऊन जा. ॲक्च्युली तुमच्या आयुष्यात अशी जी व्यक्ती जिने तुम्हाला खरंच म्हणजे थोड्याफार प्रमाणात का होईना पण तुमच्यात बदल घडवला आहे किंवा तुम्हाला इन्स्पायर केलं आहे, त्यांना हे नक्की घेऊन जा, त्यांना डेफिनेटली आवडेल. कारण मी इव्हन पार्टनरमध्ये पण आई असते आपण जे म्हणतो ते. त्यामुळे फक्त आई आई ह्या भावनेसाठी ही आई काय म्हणतात त्याला, त्या ममतेसाठी ही फिल्म आहे. म्हणजे आई त्यासाठी म्हणजे तुमची म्हणजे आता जसं माझी मावशी माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे, जी आजी खूप आहे, त्या सगळ्यांनी मला एकत्र वाढवलं आहे. त्यामुळे not just I but सगळ्यांना तुम्ही नक्की फिल्म ही बघा आणि I am sure तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
निश्चितच इतक्या गोड गप्पा Hruta मारल्यास त्याबद्दल खूप धन्यवाद. मित्र, तुम्हाला ही छोटीशी पण गोड मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही स्मार्ट मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.